यवतमाळ शहरातील शिवशक्ती दुर्गा उत्सव मंडळांनी साकारला पंढरपूर वारीचा देखावा, त्यामुळे नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. यवतमाळ शहरातील विठ्ठलवाडी परिसरातील शिवशक्ती दुर्गा उत्सव मंडळाचं यंदाचं हे चौतीसावं वर्ष असून दरवर्षी नवनवीन देखावे मंडळाच्या वतीनं तयार करण्यात येतात. अशातच चौतीसाव्या वर्षी शिवशक्ती दुर्गादेवी उत्सव मंडळानं पंढरपूरची वारी हा देखावा तयार केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे.
विठ्ठलवाडी परिसर, यवतमाळ या ठिकाणी आई जगदंबेचे दर्शन घेण्याकरता रांगा करता. तुकाराम महाराजांच्या चरणांवरती अर्पण नमस्कार. उपस्थितांना प्रणाम करून या गरुड रूपी विमानात बसून तुकाराम महाराज.